जय जवान जय किसान. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी व अन्य मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडू हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सरकारनं अद्यापपर्यंत कोणत्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत आणि असं असताना आपण घरामध्ये बसणं योग्य नाही. एकतर शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्यासाठी लढणारा ना नेता राहिला ना कार्यकर्ता, त्याच्यामुळं आपणच ही आपली लढाई आहे, म्हणून या लढाईमध्ये सहभागी होऊ. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी महाराष्ट्रभर चक्का जाम आंदोलन करायचं आहे. त्याचाच भाग म्हणून रविवारी सकाळी साडेदहा वाजता बार्शीमधील पोस्ट चौक या ठिकाणी चक्का जाम आंदोलन केलं जाणार आहे. या चक्का जाम आंदोलनामध्ये सर्वजण आपण सहभागी होऊ आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. जो अन्नदाता आपल्या सर्वांना अन्न पुरवितो तोच अन्नदाता आज शेतकरी संकटात आहे, म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहू आणि त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणारे बच्चूभाऊ कडू यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे ताकदीने बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना उभा राहू. रविवारी सकाळी साडेदहा वाजता पोस्ट चौक बार्शी या ठिकाणी चक्काजाम आंदोलनाकरता सर्वजण उपस्थित राहा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.